सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
भोळी नजीक अपघातात युवकाचा भीषण मृत्यू. खंडाळा तालुक्यामध्ये भोळी गावच्या हद्दीमध्ये नऊशे पासष्ट डी डी राष्ट्रीय महामार्गावर सलग दुसऱ्या दिवशी बुधवारी रात्री उशिरा झालेल्या मोटरसायकल भीषण अपघातामध्ये मोटरसायकलवरील युवक जागीच ठार झालाय. दुचाकी चालक दत्तात्रय गुलाब मदने, राहणार मांडकी, तालुका पुरंदर असं मृत तरुणाचं नाव आहे. दोन दिवसांपूर्वी रंग घेऊन चाललेला टेम्पो याच ठिकाणी पलटी झाल्याने परिसरात रंग सांडला होता. अपघात ठिकाणी दुहेरी रस्ता बंद होऊन एकेरी वाहतूक चालू होत असताना तसा कोणताही दिशादर्शक फलक न लावल्याने अनेक जणांना मृत्यूला सामोरं जावं लागत आहे. त्यामुळे अपघातात मृत्यूस कारणीभूत ठरले. या प्रकरणी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.
हा, माझ्यासोबत काय प्रत्यक्षदर्शी आहेत, तर रात्री ज्यांनी अपघात होताना इथं समक्ष होते आणि त्यांनी कॉलही केला संबंधित विभागाला. आपण त्यांच्याशी बोला, काय रात्री नेमकं झालं?
नाही, एक युवक गाडीवरती चालला होता, त्याला रस्त्याचा अंदाज न आल्यामुळे तो डायरेक्ट सरळ इथं गेला असा. त्यानंतर ना मग पाठीमागून कुठली दुसरी गाडी आली होती, त्यानंतर त्या गाडीची धडक वगैरे झाली. रस्त्याचा अंदाज न आल्यामुळे इथं वाय जरा अपघाताचं प्रमाण हे अलीकडे खूप वाढलं गेलेलं आहे. तरी एक माझी विनंती अशी आहे की राष्ट्रीय महामार्ग हा झालेला आहे दोन हजार दहा पासून या रस्त्याचं काम अपूर्ण राहिलेलं आहे. इथं इथं दोन रोडचा एक सिंगल रोड झाला, त्यामुळे इथं एक काही अशा लोकांना समजून येण्यासाठी इथं काहीतरी उभं केलं पाहिजे की जेणेकरून इथं रस्ता सिंगल होता असं समजल्यामुळे अपघात वाचला असं काहीतरी झालं पाहिजे. ते रात्री रस्त्याचा अपघात झाला या प्रकरणी म्हणजे त्या मुलाला आहे ना रात्री इथं काय झालं, रस्त्याचा अंदाजच आला नाही, त्यामुळे तो हाय स्पीडला खाली गेला आणि त्यानंतर अपघात झाला, जागेवरती तो युवक ठार झाला.
तुम्ही काय म्हणताल की हा नॅशनल हायवे या रस्त्याच्या दुरुस्तीकडे, देखभालीकडे लक्ष देत आहे का हायवेने असाच रस्ता अजून तरी सोडलेला आहे?
नाही नाही, या रस्त्याकडे कोण लक्ष देत नाही. हा रस्ता असाच बऱ्याच दिवसापासून असाच चालू आहे. हा अपघातही इथं महिना दोन महिन्यातून असे होता होतच आहे, चालूच आहे.
या राष्ट्रीय महामार्ग एन एच नऊशे पासष्ट डी डीच्या भोळी येथील भोळे आणि लोणीच्या मधल्या कॉर्नरमध्ये ज्या ठिकाणी काल अपघात होऊन दत्तात्रय मदने नावाच्या युवकाला आपला प्राण गमवावा लागला. एकेकाळी खंडाळ्याच्या विकासासाठी म्हणून चालू केलेला हा महामार्ग आता प्रत्यक्षात मृत्यूचा महामार्ग ठर ठरताना दिसून येतो आहे, कारण या महामार्गावर मृत्यू होणाऱ्यांची संख्या कैक पटीनं वाढलेली आहे. आपण इथं उपस्थित ग्रामस्थ आहेत.
आपण इथं उपस्थित ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी या अपघाताच्या मालिकांबद्दल आणि या महामार्गाच्या दुराव्यवस्थे दुराव्यवस्थेबद्दल बोलूयात. काय सांगताल, आपलं काय मत आहे या महामार्गाविषयी?
तरी हा महामार्ग दोन हजार दहा साली शिरवळ, लोणंद आणि फलटण हा रस्ता मंजूर झाला. या रस्त्यांची कामं शेतकऱ्यांना योग्य मोबदला दिला नाही म्हणून मध्यंतरी ह्या कामे पूर्ण बंद झाली. आता आपण ज्या ठिकाणी आत्ता उभा आहोत तर या ठिकाणी इथे दुहेरी महामार्ग आहे आणि थोड्या अंतरावरती पुढे गेल्यानंतर एकेरी येतो रस्ता आणि त्याच्यानंतर पुन्हा दुहेरी मार्ग आहे. त्यामुळं तिकडून येणाऱ्या आणि ह्या साईडने येणाऱ्या लोकांना कुठलाही अंदाज लागत नाही आहे. यामुळे हा रस्ता महाराष्ट्र प्राधिकरणकडे वळवल्यानंतर मृत्यूचा सापळा झालेला आहे. तरी या रस्त्याचा आपण का कालचा जो अपघात मदने यांचा या ठिकाणी झाला, त्यांना त्यांचा जीव गमवावा लागला, तर त्याचा पूर्ण मोबदला म्हणून महाराष्ट्र प्राधिकरण मंडळाने तो त्यांना दिला पाहिजे, नाहीतर त्यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा आम्ही दाखल करणार आहोत ग्रामस्थ म्हणून.
आणि गुन्हा दाखल करून जर गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही ह्या विषयावर एकदम तीव्रपणे आंदोलन करण्यात येईल. ह्या आंदोलनामध्ये जो रोडचा कोण ठेकेदार असेल, प्राधिकरण कोण अधिकारी असतील, यांना सुद्धा आम्ही या दोन गोष्टी सांगू इच्छितो की हे रोडचं काम लवकरात लवकर पूर्ण नाही केलं तर त्यांचं लायसन्स, त्यांचे काही डॉक्युमेंट आहेत ते सरकारने ब्लॅक लिस्टला टाकून त्यांची जिथं कामं चालू असतील तिथं लवकरात लवकर हे सर्व कामं त्यांची बंद केली पाहिजेत. म्हणून एक सांगतो, लवकरात लवकर ही कामं पूर्ण करा. आज मला सांगा, हा कॉर्नर बघा साहेब, तुम्ही कॉर्नर बघा, ह्या रोडला कुठेही गाडी वळायला जागा नाही आहे. हा डबल डबल रोड आहे, हा डबल रोड आहे, अचानक सिंगल रोड होतो इथं गाडी वळायला, गाडी थांबायला चान्स नाही इथं काय. आणि जो दत्तामध्ये मयत झालेला आहे त्याला कोणी आई वडील नाही, कोणी त्याला म्हणजे आजी, फक्त त्याची आजी सांभाळ करत होती. हा म्हणजे दुर्दैवी घटना ही. ह्या गोष्टीमध्ये स कमीत कमी आता मला सांगा, ठेकेदार पैसा कमवतो, ठेकेदार त्याच्या घरी गेला असेल, ह्या मुलाला जबाबदार कोण आहे? मग हा कोण ठेकेदार असेल, कोण त्याच्या अधिकारी असतील, कोणी जे खाल्लं असतील पैसे आधीच, तर त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी. आज मला सांगा, रोड इथं नाही आहे, रोड संपतोय, इथं त्यांनी फलक सुद्धा लावले नाही आहेत. आहेत का फलक बघा इथं कुठं एका ठिकाणी सुद्धा फलक नाही आहेत. ही फलक लवकरात लवकर लावण्याची तरतूद त्यांनी करावी एवढं पण सांगतो. नाही जर नाही झालं, आठ दिवसाची मुदत देतोय, आठ दिवसात जर नाही झालं तर शिरवळ हवे बंद करून तीव्र आंदोलन करण्यात येईल. जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.